जय सेवालाल. मार समस्त गोर बंजारा समाजेन विनंती छ, सवार देशेर यशस्वी पंतप्रधान आपण काशी पोहरादेवीन देखी आरेच, आपण समाजेरो कल्याण करे सारू आरेच, आपण समाजेर देखी तांडार जो काही प्रश्न हेते, आपण युवार जो काही प्रश्न हेते, आपण याडी भेनेर जो काही प्रश्न हेते, आपण साधू संत महंत प्रबोधनकार कीर्तनकार भजनी मंडळ येनूर जो काही प्रश्न हेते, वो प्रश्न सोडवाय सारू, वोनूर तोडगा करे सारू देखी वो सता आरेच. अनेक योजना देखी आज ये सरकारेर माध्यमाती देखी महाराष्ट्र राज्यामध्ये देखी लागू हेगीच. वो माई देखी जास्तीत जास्त निधी दे सारू आणि जास्तीत जास्त बंजारा समाजेरो कल्याण करे सारू देखी देशेरो यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब सवार पोहरागडेन आरेच. रामराव बापूर इच्छा हेती की देखी रामराव बापूर इच्छा हेती की देखी देशेरो पंतप्रधान पोहरागडेम सेवा भायार दर्शनेन लेन आणू करतानी की, तो आज बापूर इच्छा पूर्ण हेती जारीच. जेती मार संपूर्ण बंजारा समाजेन देखी एक विनंती छ की सवार तम जास्तीत जास्त संख्यामाई देखी पोहरागडेन आओ आणि देखी आपण जो समाजेरो कल्याण हेरोच ओर देखी तम बी साक्षीदार हो. म भारतीय जनता पार्टी वडीती संपूर्ण देखी समस्त बंजारा समाजेन देखी विनंती करू छू की तम देखी येरो देखी भाग हो आणि ये सुवर्ण अक्षरेम जो काही वाते आपण बंजारा समाजे सारू लखली जारीच ओर देखी तम बी देखी एक साक्षीदार हो. जय सेवालाल.